नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. ह्या छोट्याशा व्हिडिओमार्फत मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकवणार आहे, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. अगदी छोटासा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे, पण याच्यामधून तुम्हाला भरपूर असं ज्ञान मिळणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. त्या अगोदर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ असणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाईल. आणि हो मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट नक्की करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला एक बुटीक ओपन करायचं आहे किंवा तुम्हाला शिलाईमध्ये काय इंटरेस्ट आहे आणि तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, अर्निंग करायची आहे, स्वतःचा पैसा कमवायचा आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला बुटीकमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येणं आवश्यक आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मेन जो टॉपिक आहे आपला तो आहे टेलरिंग. टेलरिंगमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी येणं आवश्यक आहे. जर फक्त तुम्हाला ब्लाऊजच स्टिच करता येत आहे आणि तुम्ही बुटीक ओपन करून ठेवलेलं आहे तर तुमच्याकडे फक्त ब्लाऊजचे कस्टमर येणार आहेत. ठीक आहे, आणि ब्लाऊजचे जास्त करून कस्टमर नाही राहत, बाकी इतर आउटफिट पण आपल्याला आले पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला त्या पण गोष्टी शिकणं गरजेचं आहे. तर बघा, बुटीकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या गोष्टी आपल्याला येणं गरजेचं आहे. बघा, ब्लाऊज आहे, ड्रेस, नऊवारी, घागरा, सर्व टाईप, सर्व प्रकार जर आपल्याला येत असतील तर आपलं जे बुटीक आहे ते लवकर ग्रो करणार आहे. जसं तुम्ही ओपन केलं तसं त्याच्या मागे पटापट आपल्याकडे गिराईक येणार आहेत, आपल्याकडे जे कस्टमर आहेत ते येणार आहेत आणि आपण त्यांना त्यांच्या पद्धतीने जर का खुश केलं तर अजून चार गिराईक आपल्याकडे येत असतात. ठीक आहे, तर त्याच्यासाठी बघा तुम्हाला टेलरिंगमध्ये सगळ्या गोष्टी येणं गरजेचं आहे. फक्त एक टॉपिक येतोय, ड्रेस येत आहेत किंवा ब्लाऊज येत आहेत आणि तुम्ही बुटीक ओपन करतायत तर तुमचं काम अर्धवटच राहणार आहे. त्याच्यासाठी ऑल टाईप आपल्याला सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे, सर्व काही. आपण कस्टमरला नाराज करायचं नाही, आपण कस्टमरला नाही म्हणायचंच नाही की हे मला येत नाही. ट्राय करायचं आणि ते करत जायचं. ठीक आहे, तर आपला झाला की आपल्याला टेलरिंग विषयी संपूर्ण ज्ञान असणं गरजेचं आहे. आता दुसरा टॉपिक आहे तो म्हणजे याच्यामध्ये खर्च किती लागणार आहे. तर जास्त खर्च नाही लागत. एक आपल्याकडे मशीन असणं गरजेचं आहे. मशीन आता तुम्ही कुठलं पण घेऊ शकताय, खूप मोठं पण घ्यायला पाहिजे असं काही नाहीये. अम्ब्रेला मशीन सध्या फार चालतंय, ते पण तुम्ही घेऊ शकतायत. अम्ब्रेला मशीनवरच तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकताय. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हाफ सेटल नाही घ्यायचं, फुल सेटल घ्यायचंय, कारण की फुल सेटलवरती फटाफट कामं होतात आणि व्यवस्थित होतात आणि कमी खर्चामध्ये आपलं मशीन येऊन जातं.
त्यानंतर ज्या काही टेलरिंगसाठी मटेरियल लागणार आहे किंवा जे काही गोष्टी लागणार आहेत, अर्थात बघा स्केल लागणार आहे, त्यानंतर धागे, अस्तर, ते सर्व गोष्टी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे साधारणपणे 30-1 हजारापर्यंत आपलं बजेट असतं बुटीक ओपन करण्यासाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं आपल्याला बुटीकमध्ये सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या असतात. तर बघा मैत्रिणींनो, हा जो आपला व्हिडिओ आहे हा आपला बुटीक विषयीचा होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत मैत्रिणींनो, की जे नवीन असतात ना त्यांना माहीत नसतं. हा जो व्हिडिओ आहे फक्त नवीन असणाऱ्यांसाठी असणार आहे. जे नवीन असतात त्यांना माहीत नसते की नेमकं मी कसं करू, काय करू, मग ते शिकून घेतात आणि बस विषय सोडून देतात, कारण की एवढा खर्च मी नाही करू शकत असं म्हणून. पण मैत्रिणींनो, जर तुम्ही करत राहिलात तर आपल्याकडे अर्निंग येणार आहे. फक्त शिकून बसण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. ठीक आहे, तेच जर तुम्ही अंमलात आणत राहिलात, ते जर तुम्ही कस्टमरपर्यंत पोहोचवत राहिलात तर आपले ग्रो होणार आहे, तर आपले अर्निंग स्टार्ट होणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि हो, एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच युजफुल काही गोष्टी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.